Ziddi koli, yeah.
Hi everyone, welcome to my new vlog. आता चाललो Joshimath ला, Narsimha मंदिर. Joshimath हे Uttarakhand मधील चमोली जिल्ह्यात वसलेले एक अत्यंत पवित्र तीर्थस्थान असून आठव्या शतकात आदि शंकराचार्यांनी येथे Joshimath या चार प्रमुख पीठांपैकी एक पीठ स्थापन केले. भगवान विष्णूंचं चौथा अवतार Narsimha स्वरूप म्हटलं जातं. कथेप्रमाणे प्राचीन काळी हिरण्यकश्यपू नावाचा राक्षस होता. तो अत्यंत अहंकारी होता. पण त्याचा मुलगा प्रल्हाद हा परमभक्त होता. तो नेहमी भगवान विष्णूंचं नामस्मरण करत असे. हिरण्यकश्यपूने पूजा थांबवण्यासाठी प्रल्हादावर खूप अत्याचार केले, पण प्रल्हाद विचलित झाला नाही. शेवटी भगवान विष्णूंनी Narsimha अवतार धारण केला, अर्ध मनुष्य आणि अर्ध सिंह रूपात, आणि हिरण्यकश्यपूचा वध करून प्रल्हादाचं रक्षण केलं. Joshimath आतील Narsimha मंदिरात आज तो Narsimha अवतार पूजला जातोय. असे मानले जाते की इथली मूर्ती हळूहळू बारीक होत चालली आहे. स्थानिकांच्या श्रद्धेनुसार जेव्हा ही मूर्ती पूर्णपणे नष्ट होईल, तेव्हा बद्रीनाथ धाम बंद होईल आणि भगवान बद्रीनाथाचं पूजन भविष्यात भविष्य बद्रीनाथ नावाच्या ठिकाणी केलं जाईल. ही भविष्यवाणी अत्यंत प्रसिद्ध आहे आणि श्रद्धेने स्वीकारली जाते. Narsimha मंदिरात बद्रीनाथ धाम बंद असताना हिवाळ्यात भगवान बद्रीनाथाची मूर्ती इथे पूजली जाते. त्यामुळे हे ठिकाण भक्तांसाठी फार महत्त्वाचं मानलं जातं. आता तुम्ही विचार करीत असाल आम्ही टू व्हीलरवर कैसं, तर येताना कार नटराज मार्केटमध्ये लावली ती न त्यांची बरेच खाली चालत आलतो. उतरण होती तर बरं वरती जाताना बाबांना त्रास होल. तव देवलापाशी एके गाडीवाल्याला पटीलं न बरं आम्हाला वरती मार्केटमध्ये सोडव टू व्हीलरवर. तो बी नखरा करीत होता, पण शेवटी हा नाही हा नाही करता करता तयार झाला.